ज्या लोकांची आपण जास्त काळजी करतो कायम तेच लोक आपल्याला विसरून जातात. नशिबाचं आणि मनाचं कधी जुळत नाही, कारण मनात जे असतं ते नशिबात नसतं. अश्रूंना वजन नसतं, पण निघाल्यानंतर मन मात्र हलकं होऊन जातं. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुणाचं मन दुखवून तुम्ही कधी सुखी राहू शकत नाही. एकटं राहावंसं वाटतं, कोणी सोडून जाण्याची भीती नसते. विश्वास जेवढा किमती असतो त्यापेक्षा विश्वासघात महाग असतो. माफी देणं म्हणजे कमजोरी नसते, ती तुम्हाला मुक्त करून देते. एकटं असण्यात आणि एकटं राहण्यात खूप फरक आहे. कोणाकडे आशा करू नका, कारण आशा नेहमी दुःख देते. रक्तापेक्षा अश्रू श्रेष्ठ असतात, कारण शरीराला जखम झाली तर फक्त रक्तच बाहेर येतं, पण अश्रूंना बाहेर येताना मनाला जखमी व्हावं लागतं. जखम करणारा विसरून जातो, पण जखम ज्याला झाली आहे तो कधीच विसरत नाही. कधी कधी लक्षात ठेवण्यापेक्षा विसरणं जास्त अवघड असतं. आत्मविश्वासाला तडा गेल्यावर कोणताच मार्ग उरत नाही. सगळीकडे अंधार, मग प्रकाश कुठेच राहत नाही. काही लोक ठेच लागल्यावर बसतात, तर काही लोक ठेच लागल्यावरच ध्येय गाठतात. आयुष्यात प्रत्येकाला दुसरी संधी मिळेल असं नाही, म्हणून मिळालेल्या संधीचा पूर्ण फायदा घ्या. धन्यवाद.